नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आताच जे महायुती सरकार आहे तर त्या महायुती सरकारने आपल्या जाहीरनामा निवडणुकी अगोदर आपला जाहीरनामा जो जाहीर केला होता तर त्या जाहीरनाम्यामध्ये सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा प्रकारचं शेतकरी बांधवांना आव्हान दिलेलं होतं किंवा शेतकरी बांधवांसाठी घोषणा केलेली होती. तर मग आता हे ही घोषणा खरी ठरणार का? म्हणजेच महायुती सरकार जे आहे तर ते आपल्या शेतकरी बांधवांची खरोखर सातबारा कोरा करणार का किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार का? देवेंद्र फडणवीस यांनी वेळोवेळी हे भाष्य वापरलेलं आहे की ज्यावेळेस आमचं सरकार निवडून येईल त्यावेळेस सरसकट राज्यातील सरसकट शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा होईल किंवा राज्यातील सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही सर्वात अगोदर करू असं वेळोवेळी शे देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारादरम्यान भाषण के भाषण केलेलं आहे. तर मग आता खरोखर देवेंद्र फडणवीस हे आपल्या शब्दाला जागतील का, आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करतील का? याबद्दल सविस्तर अपडेट आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. तेलंगणा राज्यातील सरकारने शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींची कर्जमाफी केलेली आहे. तर आता तेलंगणाच्या धर्तीवरच आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्रात सुद्धा दोन वेळा शेतकरी शेतकरी बांधवांची कर्जमाफी या अगोदर झालेली आहे. मित्रांनो, आता आगामी काळामध्ये महायुती सरकार राज्यातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार असल्याची शक्यता आहे. शेतकरी वर्गा शेतकरी कर्जमाफीचा निर्णय हा सरकार घेऊ शकतं. म्हणजे शे महायुती सरकार जे आहे तर ते महायुती सरकारने या अगोदर आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की ते महा महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना कर्जमुक्त करणार आहे. मग ते नक्की केव्हा करतील किंवा करतील की नाही करणार? तर महाराष्ट्रात याआधी दोन वेळा शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. मात्र कर्जमाफीपासून जरी दोन वेळा हा निर्णय घेण्यात आलेला आहे तरी सुद्धा या कर्जमाफीपासून बरेच शेतकरी बांधव वंचित राहिलेले आहे किंवा शेतकरी बांधवांना वंचित राहावं लागलेलं आहे. तर कारण या कर्जमाफीचे जे निर्णय घेण्यात आलेले आहे, कुठल्याही शेतकरी बांधवांची जी कर्जमाफी आहे त्याबाबत जे निर्णय घेण्यात आलेले आहे त्यामध्ये जाचक अटी घातलेल्या आहेत. त्यामध्ये सरकारी कार्यालयात खेटे मारणे म्हणजे वारंवार सरकारी कार्यालयांमध्ये आपले कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी शेतकरी बांधवांना जावं लागतं. आणि ज्या काही शेत सरकारने जाचक अटी घातलेल्या आहे, नियम घातलेले आहे, तर या नियमांना त्रस्त होऊन काही शेतकरी बांधवांनी आपले सतत अपुरी कागदपत्र असं जे काही अनेक कारणे सांगितले जातात, तर या कारणांना म्हणजे पात्र शेतकरी बांधव पात्र असताना सुद्धा त्यांना अपात्र सांगितलं जातं आणि त्याचमुळे या सर्वांना शेतकरी बांधव कंटाळले. त्यामुळे तेव्हा त्या शेतकरी बांधवांना, जे शेतकरी बांधव या सर्व गोष्टी करण्यामध्ये कंटाळले ते शेतकरी बांधव यापासून वंचित राहिलेले आहेत. म्हणजे त्या शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ घेता आलेला नाही. त्यामुळे आता हा घोळ सरकारने अगोदर दूर करावा अशी सर्व शेतकरी बांधवांची विनंती आहे. म्हणजे शेतकरी बा सरकारने शेतकरी बांधवांना जरी कर्जमुक्ती केली किंवा कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला तरी त्या अगोदर ज्या काही तुम्ही अटी घालत असतात, अटी नियम भरपूर घालतात, म्हणजे कुठलाही एक कायदा काढला तर त्याच्यामध्ये अटी नियम घालत असतात, तर त्या अटी अगोदर रद्द कराव्या अशी शेतकरी बांधवांची मनापासून इच्छा आहे.
असं जे काही शेतकरी बांधवांची इच्छा आहे. तसेच अखिल भारतीय किसान सभेचे केंद्रीय सहसचिव अजित नवले यांनी सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. तसेच सध्या वाढत असणाऱ्या शेतकरी आत्महत्या आणि दुष्काळामुळे शेतकरी अडचणीत असताना राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची योजना ही आणावी आणि त्यांना आणावीच लागेल. पण कर्जमाफीचा निर्णय होत असताना यामध्ये पारदर्शकता सुद्धा झाली पाहिजे आणि राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभही मिळाला पाहिजे अशी किसान सभेची मागणी असल्याचंही अजित नवले यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, आता दुसरीकडे तेलंगणा राज्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाल्यानंतर राज्यात देखील कर्जमाफी व्हावी अशी मागणी देखील शेतकऱ्यांकडून वारंवार होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण पहिल्या दोन कर्जमाफीतील ज्या जाचक अटींचा शेतकऱ्यांना सामना करावा लागला त्याची पुनरावृत्ती होऊ नये असे शेतकऱ्यांनी म्हटले आहे. म्हणजे पहिल्या दोन ज्यावेळेस कर्जमाफ्या काढल्या किंवा कर्जमाफी करण्यात आली त्यावेळेस ज्या काही सरकारने अटी घातल्या, जाचक अटी आणि जे काही आपल्याला कागदपत्रांची पूर्तता करावी लागत होती त्या अटी सर्व घालू नये अशी शेतकरी बांधवांची इच्छा आहे. कारण ह्या काही सर्व अटी पूर्ण करण्यामध्ये शेतकरी बांधव खूप त्रस्त होतो. नेहमी सरकारी कार्यालयांमध्ये आपले कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी त्याला सरकारी कार्यालयांमध्ये जावं लागतं आणि वारंवार वारंवार कागद अपुत्र अपात्र आहेत किंवा म्हणजे तुमचे कागद कागद अपूर्ण आहे असं म्हटलं जातं. त्यावेळेस शेतकरी बांधव खरोखरच त्रस्त होतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या ज्या काही जाचक अटी घातलेल्या आहेत त्या घाट अटी घालू नये अशी सर्व शेतकरी बांधवांची मनापासून इच्छा आहे. मित्रांनो, आता या अगोदर दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा साली युतीच्या सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री जे होते देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना एकूण छत्तीस हजार कोटींची कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला होता. यानंतर महाविकास आघाडी सरकारने सुद्धा दोन हजार एकवीस साली तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सुद्धा दोन लाखांपर्यंत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला होता. तसेच पीक कर्जासाठी नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शे करणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदानही दिले जात होते. याचा राज्यातील अनेक शेतकऱ्यांना फायदा देखील झालेला आहे. मित्रांनो, म्हणजे दोन हजार सतरा ते अठरा साली देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी छत्तीस हजार कोटींची शेतकऱ्यांची कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर दो, सन दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी सुद्धा दोन लाखांपर्यंत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला. तसेच पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये दोन हजार एकवीस मध्ये म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दिलेले आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा छत्तीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी शेतकरी बांधवांना दिलेली आहे. तसेच आता हा ही जी काही आता कर्जमाफीची योजना आहे तर ही कर्जमाफीची योजना म्हणजे तेलंगणा राज्यातील शेतकऱ्यांसाठी जी तेरा एकतीस हजार कोटींची कर्जमाफी झालेली आहे तर त्याच धर्तीवरती म्हणजे तेलंगणाच्या धर्तीवरती महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा शेतकरी बांधवांची कर्जमुक्ती करण्याचा निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. आणि महायुती सरकार जे आता आपल्या सत्तेमध्ये आलेलं आहे तर या महायुती सरकारने निव निवडणुकीदरम्यान जो काही आपला जाहीरनामा सादर केला होता आपल्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही आमच्या सर्व महाराष्ट्र राज्यातील म्हणजे आम्ही निवडून आल्यास आम्ही महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू किंवा तीन लाखांपर्यंत कर्जमाफी करू, तसेच पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा देण्याचं त्यांनी कबूल केलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, आता जे काही देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये म्हटलं होतं की देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, या सर्वांनी आपला जो जाहीरनामा सादर केला होता तर त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी बांधवांसाठी मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या होत्या आणि आता त्यांची सत्ता आलेली आहे, म्हणजे भाजप सरकार पुन्हा सत्तेवरती आलेलं आहे. तर मग हे भाजप सरकार यांनी दिलेल्या जाहीरनाम्यावरती जाहीरनाम्यावरती टिकून राहील का? म्हणजे जाहीरनाम्यात दिलेल्या ज्या घोषणा आहेत शेतकरी बांधव बांधव बांधवांसाठी मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या होत्या, तर त्यांचं खरोखर पालन करतील का? हा सर्व शेतकरी बांधवांचं लक्ष या गोष्टींकडे लागलेलं आहे की केव्हा भाजप सरकार आता पुन्हा शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल किंवा पुन्हा शेतकरी बांधवांचा सातबारा हा कोरा करेल. कारण शेतकरी बांधवांचं वाढत्या मा वाढती महागाई असेल किंवा कर्ज वाढतं कर्ज असेल, यामुळे शेतकरी बांधवांमध्ये आत्महत्या करण्याचं प्रमाण देखील खूप वाढलेलं आहे. आणि हे आत्महत्या करण्याचं प्रमाण जर थांबवायचं असेल किंवा कमी करावयाचं असेल तर सरकारला शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही नक्कीच करावी लागेल. आणि सरकारने जे काही आपल्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं होतं त्या जाहीरनाम्यानुसार तर शेतकरी सरकारला शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही दोन हजार आता येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये नक्कीच करावी लागेल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती राज्यातील सरसकट कर्जमाफीबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.